श्री स्वामी समर्थ मित्रांनो, जेव्हा घरात भगवंताचा वास असतो तेव्हा मिळतात हे अकरा शुभ संकेत. हे संकेत वेगवेगळ्या आध्यात्मिक आणि धार्मिक ग्रंथावर आधारित आहेत आणि लोकांना सकारात्मक व श्रद्धेची अनुभूती देतात. पहिला संकेत आहे ब्रह्ममुहूर्तावर जाग येणे. पहाटे लवकर म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर सूर्योदयापूर्वी सुमारे दीड तास आपोआप जाग येणे आणि मन शांत व प्रसन्न असणे. दुसरा संकेत आहे घरात प्रसन्नता आणि शांती असणे. कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम, सलोखा आणि शांतता नांदणे, तसेच विनाकारण होणारे वादविवाद कमी होणे. तिसरा संकेत आहे शंख घंटाचा आवाज ऐकू येणे. घरात पूजा अर्चा नसतानाही कधीकधी दुरून शंख किंवा घंटांचा मधुर आणि पवित्र आवाज ऐकू आल्याचा भास होणे. चौथा संकेत आहे अचानक पवित्र सुगंधाची अनुभूती. घरात नैसर्गिकरित्या कुठूनही उदबत्ती, चंदन किंवा फुलांचा अतिशय सुंदर आणि पवित्र सुगंध आल्यासारखे वाटणे. पाचवा संकेत आहे स्वप्नात देवदेवतांचे दर्शन. स्वप्नामध्ये शुभ संकेत किंवा साक्षात देवदेवतांचे, साधू संतांचे दर्शन होणे. सहावा संकेत आहे अतिथीचे आगमन. घरात अचानक अतिथी किंवा साधू संतांचे आगमन होणे, जे घरात सकारात्मक ऊर्जा घेऊन येतात. सातवा संकेत आहे चांगले विचार मनात येणे. मनात नेहमी सकारात्मक, परोपकारी आणि धार्मिक विचार येणे. इतरांबद्दल दया, प्रेम आणि सेवाभाव वाढणे. आठवा संकेत आहे घरात सकारात्मक ऊर्जा जाणवणे. घरात प्रवेश करताच एक वेगळी सकारात्मकता, उत्साह आणि हलकेपणाची भावना जाणवणे. नववा संकेत आहे मनोकामना पूर्ण होणे. एखादी लहान किंवा मोठी इच्छा लवकर पूर्ण होणे, तसेच कामामध्ये येणारे अडथळे दूर होणे. दहावा संकेत आहे तुळशीच्या रोपट्याची वाढ. घरात लावलेल्या तुळशीच्या रोपट्याची चांगली वाढ होणे आणि ते नेहमी हिरवेगार व टवटवीत दिसणे. अकरावा संकेत आहे संकटातून मार्ग मिळणे. अचानक झालेल्या मोठ्या संकटातून सहजपणे बाहेर पडण्याचा मार्ग सापडणे किंवा संकट निवारण होणे. हे सर्व संकेत ईश्वरी कृपेचे आणि घरातील सकारात्मकतेचे संकेत असतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.